रेणुका माता अनेक ठिकाणी आपल्या भक्तासाठी माता गेली. त्यापैकीच बांधवांनो Mohata Devi Mandir अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये मोहटा हे गाव आहे आणि या ठिकाणी अधिमाया शक्ती माहूरची रेणुका माता आली कशी याची आपण कथा जाणून घेणार आहोत. अधिमाया शक्तीची एकावन्न शक्तिपीठ आपल्या भारत देशामध्ये आहेत बांधवांनो आणि एकावन्न शक्तिपीठापैकी साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची आई रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी माता आणि अर्ध शक्तिपीठ म्हणून मानलं जातं वणीची माता सप्तशृंगी माता. बांधवांनो, माहूरची रेणुका माता म्हणजेच परशुरामांची माता, जमदग्न ऋषींची पत्नी. अहो जमदग्न ऋषी म्हणजेच साक्षात शिवशंभोंचा अवतार मानला जातो. बांधवांनो, अहमदनगर जिल्हा ही साधू संतांची भूमी मानली जाते आणि या साधू संतांच्या भूमीमध्ये साक्षात आई रेणुका माता, सौदत्तीची यलम्मा माता कशी आली हे आपण पाहणार आहोत. बांधवांनो, लाखो लोकांची कुलमाता आहे. विश्वास ठेवा मातेवरती आणि कथा ऐका, आपल्या जीवनामध्ये कधी काही कमी पडणार नाही. मी हनुमंत पवार धारकरी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करत आहे. बांधवांनो, देव आणि भक्त एक असं अतूट प्रकारचं नातं असतं की देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही. बांधवांनो, ही अशी सत्य कथा आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी जो तालुका आहे, दुष्काळग्रस्त तालुका होता आणि या तालुक्यामध्ये मोहटा गाव. अहो इतका दुष्काळ पडत होता की जनावरांना हिरवा चारा मिळत नव्हता, पाऊस नाही, वरुण राजानं पाठ फिरवलेली, शेतात अन्नधान्य पिकत नाही तर मुलाबाळांना काय घालणार. अशा परिस्थितीमध्ये या मोहटा गावातली लोक म्हणजे शेतकरी आपल्या पोटा पाण्यासाठी गावोगाव भरकटत फिरत होती. फिरता फिरता माहूर गडाचा परिसरामध्ये ही लोक पोट भरायसाठी आली, हजारो लोक पोट भरायसाठी आली आणि त्यावेळेला त्यांचं लक्ष माहूर गडावरती गेलं. त्यांना समजलं या ठिकाणी अधिमाया शक्ती आहे आणि याच्यावरती काहीतरी उपाय अधिमाया शक्ती काढेल. हजारो लोक माहूर गडावरती जात होती. मनापासून श्रद्धा, मनापासून भक्ती अधिमाया शक्ती रेणुका मातेची केली आणि त्यावेळेला रेणुका मातेला दया आली या शेतकऱ्यांची बघा. आणि त्यावेळेला रेणुका मातेनं सांगितलं की तुम्ही माझी एवढी मनापासून भक्ती करताय, मी तुमच्या गावी येईल, मी तुमचं संरक्षण करेल, असं वचन दिलं मातेनं. आणि त्यावेळेला थोडासा पाऊस पडला आणि शेतकरी बांधव आपल्या मोहटा गावी गेले. अहो एका भक्ताच्या स्वप्नात येऊन सांगितलं मातेनं की मी तुमच्या गावामध्ये आले तुमच्या संरक्षणासाठी. आणि तो दिवस होता अश्विन शुद्ध एकादशीचा. बांधवांनो, भरपूर पाऊस पडला, शेती पिकायला लागली तिकडे, भरपूर पाऊस झाला, अधिमाया शक्ती आली हो, का होणार नाही पाऊस. आणि दुसऱ्या दिवशी एक शेतकरी डोंगरावरती सरपण पाहण्यासाठी गेला, सरपण शोधायसाठी, आणि त्याला हिरव्यागार झाडाखाली तांदुळा स्वरूपात रेणुका माता दिसली. अहो अख्खं गाव जमा झालं त्या ठिकाणी, जय जयकार केला मातेचा, अधिमाया शक्तीचा. आणि त्या ठिकाणी पहिलं छोटस मंदिर त्या डोंगरावरती बांधलं बांधवांनो. अहो नंतर पुढे हजारो लोक मंदिरात दर्शन घ्यायला यायला लागली.
सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हायला लागल्या त्या ठिकाणी. अहो अधिमाया शक्ती रेणुका माता, इच्छा का पूर्ण होणार नाहीत? जो मनापासून येईल, भक्ती करील, त्याची इच्छा प्राप्त करणारी माता येते मोहटा देवी. लोक म्हणू लागले, मोहटा गावात आली म्हणून मोहटा देवी म्हणू लागलं. अधिमाया शक्ती रेणुका माता अशा प्रकारे आपल्या भक्तासाठी त्या ठिकाणी आली. बांधवांनो, आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हजारो मंदिर आहेत अधिमाया शक्तीची. बांधवांनो, हे जे मंदिर आहे ना, हेमाडपंथी मंदिर आहे, श्री यंत्रांच्या आकाराचं, सर्व इच्छा प्राप्त करणारं मंदिर मोहटा देवींचं आहे. बांधवांनो, देवींचे अनेक चमत्कार आहेत मोहटा देवीचे. त्यापैकी तुम्हाला मी दोन तीन चमत्कार तर नक्की सांगणार आहेत. बांधवांनो, विश्वास ठेवा आपण या चमत्कारावर. एकदा मोहटा देवीच्या मूर्तीला जो शेंदूर लागलाय तो काढायचं काम चाललं होतं. अहो, जे कारागीर आहेत तो चनी हातोडा घेऊन आले आणि शेंदूर काढायला लागले. देवीला राग आला, कोप झाला देवीचा आणि अचानक मूर्तीमधून अग्नी निर्माण झाला आणि जो शेंदूर काढणारा जो कारागीर ना, त्याला सुद्धा अग्नीने पुरं घेरला आणि तो पळून गेला. नंतर प्रत्येक घरातलं एक एक जो व्यक्ती हे नो मरायला लागला त्या गावातला. विचार करा, देवीचा कोप झाला. अहो, देवीचे जे निष्ठावंत भक्त आहेत त्यांनी देवीची भक्ती केली आणि देवीची शांतता केली, त्यावेळेला देवींनी माफी केलं. बांधवांनो, हा चमत्कार. अहो अजून काय सांगावं. त्यावेळेला बांधवांनो, ग्वाल्हेरचे राजे शिंदे, राजे होते शिंदे ग्वाल्हेरचे. अहो त्यांना पुत्र प्राप्ती नव्हती, संसाराची वेल वाढत नव्हती आणि त्यांना समजलं की पाथर्डी तालुक्यामध्ये मोहटा देवी आहे. ती प्रसन्न होते, मनाची इच्छा सगळी पूर्ण होते. अहो त्या ठिकाणी ग्वाल्हेरचे शिंदे राजे आले, मातेच्या नतमस्तक झाले मातेच्या समोर आणि नवस बोलले मातेला, माता आमची वंश वेल वाढवू दे. आणि त्यावेळेला बघा माता प्रसन्न झाली ग्वाल्हेरच्या शिंद्यांना. मोहटा देवी अधिमाया शक्ती रेणुका माता आणि पुत्र प्राप्ती झाली ग्वाल्हेरच्या शिंद्यांना. पुढे बघा बांधवांनो, ग्वाल्हेरच्या शिंद्यांनी या मंदिराचा जीर्ण उद्धार केला. सत्य परिस्थिती, गाभाऱ्याचं बांधकाम केलं, दीपमाळ त्यांनी बांधली. त्यावेळेला ग्वाल्हेरच्या शिंद्यांनी बघा मंदिराचा जीर्ण उद्धार केला. बांधवांनो, हा दुसरा चमत्कार. असे अनेक चमत्कार घडलेले आहेत. आणि आजच्या काळातला आपल्याला जर जवळच सांगायचं म्हणलं तर आपल्या देशाचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान बघा, काँग्रेसचं सरकार होतं, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या आणि इंदिरा गांधींचं विमान मोठ गावाच्या वरून चाललं होतं आणि विमान जे बघा शिखराच्या अगदी नजदीक जवळून वरून विमान गेलं. आणि त्यावेळेला इंदिरा गांधींना का आई माहित नव्हतं देवीविषयी. इंदिरा गांधी घेऊन गेल्या दिल्लीला आणि त्यावेळेस इंदिरा गांधींच्या स्वप्नामध्ये मोहटा देवी अधिमाया शक्ती गेली आणि सांगितलं, तू देशाची पंतप्रधान आहेस ना, माझ्या जवळून जाऊन तू मला विसरलीस. हे स्वप्न इंदिरा गांधींना पडलं होतं. बांधवांनो, त्या गावातल्या भक्तानं मला एका सांगितलंय, हे खरं आपण माना किंवा नाही माना, परंतु ही सत्य परिस्थिती. त्यावेळेला इंदिरा गांधींनी पंतप्रधान निधीमधून जे मोठा देवीचं जे मंदिर आहे त्याला पायऱ्या बरोबर नव्हत्या डोंगराला खाली, त्या पायऱ्याचं काम पंतप्रधान निधीमधून केल्या आणि नतमस्तक झाल्या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी मोहटा देवींच्या पायाशी. बांधवांनो, अशी ख्याती आहे आपल्या मोहटा देवींची. अधिमाया शक्ती या ठिकाणी साक्षात रेणुका माता आहे. बांधवांनो, आजही लाखो लोक सगळ्या जाती धर्माची त्या ठिकाणी येतात. अहो देवीला नाग वेलीचा इडा आहे ना देवीला दिला जातो आणि तो प्रसाद म्हणून नंतर वाटला जातो. बांधवांनो, या चार पाच वर्षाच्या काळामध्ये अत्यंत भव्य असं मंदिर बांधले. अनेक सुखसुविधा लोकांना त्या ठिकाणी दिल्या जातात. देव देवी असो, भक्तीच्या भुकेले तो फक्त भक्ती, मनापासून भक्ती श्रद्धा आपण जर ठेवली तर आपल्या सगळ्या इच्छा या ठिकाणी पूर्ण होतात मोहटा देवी समोर. बांधवांनो, आसपासचा जो परिसर आहे ना, पाथर्डी तालुका, अहमदनगर जिल्हा, मोहटा गाव म्हणजे कुलमाता सगळी लोक मानतात त्या ठिकाणी. अहो, नवरात्र उत्सवात लाखो लोक त्या ठिकाणी येतात, जीवापाड श्रद्धा आपले ठेवतात आणि देवीच्या पायाची नतमस्तक होतात. बांधवांनो, अशी ही आपली मोहटा देवीची कथा आहे. एक हृदयापासून मनापासून श्रद्धेनं बोललेले आहे बांधवांनो. जर आपलं आवडले असेल तर आपण जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि आम्हाला कमेंट म्हणून ही माया शक्ती मोहटा देवींचं उदो उदो असे आम्हाला आपण कमेंट द्या. का कमेंट दिल्यानंतर आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा निर्माण होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.